नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझ्या Devyani creation या चॅनलवर. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी. रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. कोकणातील जंगले आहेत सुंदर आणि घनदाट, कोकणातील जंगले आहेत सुंदर आणि घनदाट. रावांसोबत बांधली अखेर लग्नाची जीवनगाठ. एका लग्न समारंभात झाली आमची भेट, एका लग्न समारंभात झाली आमची भेट. रावांनी 2 महिन्यात मला बायको बनवून घरी नेली थेट. देवापुढे मागते सर्वांना चांगले भेटू दे आरोग्य, देवापुढे मागते सर्वांना चांगले भेटू दे आरोग्य. रावांच्या रूपात मिळाला जीवनसाथी योग्य. शुभमंगल झाले आणि अक्षदा पडल्या माथी, शुभमंगल झाले आणि अक्षदा पडल्या माथी. राव आजपासून माझे जीवनसाथी. चांदण्यांना इंग्रजीमध्ये म्हणतात स्टार, चांदण्यांना इंग्रजीमध्ये म्हणतात स्टार. रावांचं नाव घेऊन करते सर्वांना नमस्कार. जर उखाणे आवडले असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.